अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वामींची नित्यसेवा कशी करावी, कशा पद्धतीने करावी याविषयीची मी स आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे. काय होतं ना, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुणाला जॉब वगैरे या कारणास्तव नित्यसेवा करण्यास जास्त वेळ नसतो. कमी वेळात देखील आपण अगदी चांगल्या पद्धतीने स्वामींची नित्यसेवा करू शकतो. तर स्वामी सेवा करण्यासाठी प्रथमतः आपल्याकडे स्वामींचा म्हणजे स्वामी महाराजांचा एक फोटो किंवा मूर्ती दोन्हीतून एक असणे गरजेचे आहे. कारण आपण ज्या देवतेची उपासना करतो, ज्या देवतेला पुजतो, त्या देवतेचा फोटो आपल्या याच्या देवघरामध्ये असणे खूप गरजेचे मानले जाते. स्वामींची नित्यसेवा करताना आपण देवघरासमोर बसावे, देवाला अगरबत्ती वगैरे लावावी आणि आपल्या स्वामी सेवेस सुरुवात करावी. स्वामींची नित्यसेवा करताना त्यामधील पहिला मुद्दा म्हणजे आपल्याकडे स्वामीचा जे सारामृत, स्वामी सारामृत आहे ना, ते एकवीस अध्यायाचं एकवीस अध्याय आहे त्यामध्ये, ते आपल्याकडे असणे खूप गरजेचे आहे. आणि जर नसेल तर आपण स्वामी केंद्रामध्ये कोण कुठेही आपल्या महाराष्ट्रामध्ये जे केंद्र असतात स्वामींचे तिथे आपण जाऊन ते पुस्तक घेऊ शकतो. आणि जास्त किंमत देखील नाही त्याची, अगदी कमी किमतीचा हा छोटासा एक एकवीस अध्यायाचा हा एक ग्रंथ मानला जातो. परंतु याची किंमत तेहतीस रुपये जरी असली तर हा ग्रंथ आपण ज्यावेळेस याचा हे करतो ना, याच्या अध्याय ज्यावेळेस आपण हे करतो, पठण करतो, तर या ह्या आपण जे हे एकवीस अध्याय जे वाचतो ना, तर ह्या पुस्तकाचे इतके फायदे, जबरदस्त पॉवर आहे या पुस्तकामध्ये की आपल्याला याचा एकशे एक टक्का रिझल्ट येईल. तुम्ही याचे अध्याय कसे वाचू शकता, तर आपण दिवसाला याचे तीन अध्याय वाचू शकतो. तीन अध्याय का, तर ज्यावेळेस आपण तीन अध्याय वाचतो तर याच्यामध्ये एकवीस अध्याय आहे. ज्यावेळेस आपण हे वाचतो तर मग काय होतं, आठवड्याला आपण ते सगळं पूर्ण होऊन जातं आपलं. आणि आठवड्याच्या नंतर आपण ज्यावेळेस दुसरा आठवडा लागतो त्यावेळेस आपण नवीन ते स्वामी सारामृत अध्याय वाचण्यास सुरुवात करू शकतो. म्हणून हे आपण दिवसाला तीन वेळेस म्हणजे तीन अध्यायाचे याचे पठण करावे. आणि स्वामी अध्याय झाल्याच्या नंतर आपण अकरा वेळेस तारक मंत्राचा जप करावा. अकरा वेळेस तारक मंत्राचा जप करण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, अगदी वीस मिनिटांमध्ये आपला हा तारक मंत्राचा जप होऊन जातो. आणि जर नसेल जमत तर आपण एक वेळेस देखील तारक मंत्र म्हटलं तरी काही हरकत नाही, परंतु अकरा वेळेस म्हणण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही हे करून बघा. तसेच श्री स्वामी समर्थाच्या अकरा माळी देखील तुम्ही करू शकता. नित्यसेवामध्ये अगदी ह्या तीन गोष्टी जरी तुम्ही केल्या तर याचा खूप इफेक्ट तुमच्या जीवनावर होऊ शकतो. आणि काय हे सर्व झाल्याच्या नंतर स्वामीला आपण मुजरा करावा. आणि ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर जातो त्यावेळेस देखील आपण स्वामीला मुजरा करून जावा. घराच्या आतमध्ये आलो तरी सुद्धा स्वामीला मुजरा करून जावा आणि स्वामीला सांगावं माझ्याकडून ही तुमची सेवा अशीच कायम होऊ दे. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला जर काही अडचणी वगैरे असेल तर तुम्ही त्या काळामध्ये स्वामी सेवा थांबवावी. तसेच तुम्ही जर मांसाहार मांसाहार केला असेल तर त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू नये. ज्यावेळेस आपण आंघोळ वगैरे करतो दुसऱ्या दिवशी आपल्या पूजेस सुरुवात करावी. आणि स्वामींचा स्वामींची सेवा केल्याने याचा खूप इफेक्ट, तुमची नित्यसेवा तुमच्या हातून घडल्याने खूप याचा तुम्हाला एक दोन महिन्याच्या आतच याचा इफेक्ट जाणवेल. जास्त सांगायची गरज पडणार नाही. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. आणि आपले स्वामी महाराजांची स्वामी महाराज आपले एक दत्त अवतार आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा केल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला तुमचा तुम्हालाच याचा जे परिणाम आहे ते जाणवायला लागेल. आणि तुम्ही मला कमेंट करून देखील सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला स्वामींचा काही अनुभव आला असेल ते सुद्धा सांगा, तो सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, मी सांगितलेली जर सेवा कमी वेळामध्ये, अगदी तुमचा जास्त वेळ घेतलेला नाही, मी अगदी कमी आणि मोजक्या शब्दामध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही हे नक्की करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.